Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्याच्या सीमेवरील आणि करमाळा, इंदापूर, बारामती, कर्जत आणि दौंड या पाच तालुक्याच्या मध्यस्थानी असलेल्या ब्रिटिशकालीन पूल कालबाह्य झाल्यानं आणि गेल्या दोन चार दिवसांपूर्वी या पुलाचा भरावा खचल्यानं प्रशासनानं ती वाहतुकीसाठी बंद केलाय. यामुळे करमाळा तालुक्यातील पंचवीस ते तीस गावांचा संपर्क तुटलाय. यामुळे येथील नागरिकांचा आरोग्याचा आणि शिक्षणाचा फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी या पुलाला भेट दिली आहे. यावेळी बोलताना सांगितलं की उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून हा पूल दुरुस्त करून लवकरच शालेय मुलांची आणि आरोग्याची गैरसोय दूर करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी दोन टर्म आमदारकी भोगून सुद्धा या पुलासाठी एक रुपया निधी दिला नाही. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना या पुलाच्या दुरुस्तीसाठी अठ्ठावीस लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आणि दूरदृष्टी ठेवून नवीन पुलासाठी पंचावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. नवीन पुलाचं काम संथ गतीनं चालू असल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तालुक्यातील तज्ज्ञ व्यक्तीनं या पुलासाठी काय योगदान दिलं हा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला जोडणारा ब्रिटिशकालीन डिकसळ पूल हा पूल कालबाह्य झाल्याने जड वाहतुकीसाठी तो पूर्वीच बंद केला होता, परंतु चारचाकी आणि दुचाकी वाहनं चालू होती आणि मागच्या दोन तीन दिवसापूर्वी थोडासा भरावा खचल्याने प्रशासनाने मात्र संपूर्ण पूल बंद केल्याने करमाळा तालुक्यातील जवळजवळ वीस ते पंचवीस गावाचा संपर्क तुटलेला आहे. आणि त्या संदर्भात करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी तातडीने या पुलाची पाहणी केली. नक्की आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की हा पूल भविष्यात कमान दुचाकी वाहनं आणि शालेय मुलांसाठी तरी कमीत कमी चालू राहील का, ही आपण त्यांच्या त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. मामा, काय सांगाल की दु दुर्घटना थोडी, परंतु त्याच्यात जास्त वाव होऊन शालेय विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि दवाखान्यात मोठा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला.
एकतर हा ब्रिटिशकालीन पूल एक तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. पण आपल्याला पुणे आणि ह्या परिसरातल्या जवळजवळ पंचवीस तीस गावाचा सगळा संपर्क बारामती आणि भिगवण बाजारपेठ आहे. शैक्षणिक सुविधासाठी या सगळ्या मंडळींना त्या परिसरामध्ये जावं लागतं आणि ह्या पुलावरची वाहतूक बंद झाली की फार मोठा प्रॉब्लेम, जवळजवळ चाळीस पन्नास किलोमीटरचा त्या ठिकाणी जादा रनिंग करून पुन्हा ह्या सगळ्या सुविधा मिळवाव्या लागते. आणि त्यासाठी म्हणूनच आपण मी आमदार असताना या ठिकाणी नवीन पुलाचा प्रस्ताव तयार केला, तो मंजूर करून घेतला. मला वाटतं दोन हजार बावीसच्या बजेटमध्ये तो पुरवणी बजेटमध्ये आपल्याला त्यामध्ये पंचावन्न कोटी रुपये अजितदादाच्या माध्यमातून त्यात आले होते.
त्याचं कामही सुरू आहे, परंतु ते काम आता स्लो प्रमाणामध्ये चालू आहे. तर इथल्या आता लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे की ह्याला काय आता जुन्या जे टेंडर झालेले आहेत त्याला ती कामं पूर्ण कशी होतील आणि सकारात्मक दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. फक्त नुसतं आर्थिक व्यवहाराशी संबंध घेऊन चालणार नाही, कारण ह्या सुविधा आपण पिढ्यानपिढ्याच्या ह्याच्यासाठी केलेल्या आहेत. राजकारणाचा भाग त्यातला बाजूला सोडा तुम्ही. जुना पूल सुद्धा आपण त्याबरोबर दुरुस्तीसाठी पहिल्यांदा सुरुवातीला हा सगळाच पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं आणि हा फार पूर्वीचा पूल असल्यामुळं हे जतन करणं ही ती आपली खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टीनं त्याचंही एस्टिमेट आपण आठ साडेआठ कोटी दिलेलं होतं. त्याच्यानंतर आठ साडेआठ कोटी पुन्हा कमी करायला शासनानं आपल्याला सांगितलं आणि तीन कोटीचं एस्टिमेट करून पाठवलं होतं. परंतु एकाच हेडवरती आपल्याला दोन कामासाठी पैसे देता आले नाहीत म्हणून ते एस्टिमेट तसंच राहिलं. आणि आज इथली परिस्थिती बघितली तर लहान वाहनं आणि मोटरसायकल कमीत कमी या ठिकाणावरून जात होत्या आणि त्यामुळे बाजारपेठेचा, शाळेचा संपर्क, आरोग्याच्या सुविधा लोकांना मिळू शकत होत्या. परंतु आत्ताची परिस्थिती आपण बघितली तर हा पूल खचलेला आहे. पुढं भविष्य काळामध्ये आपल्याला लवकरात लवकर ही लहान मोटरसायकली आणि लहान फोर व्हीलरची वाहतूक त्याच्यावरून चालू करून घेण्यासाठी प्रशासनाला आपण प्रयत्न करू. या आयोगाशी, पालकमंत्र्यांशी बोलून आपण पुरातत्व विभागातनं ह्याला काही पैसे घेता येतील का, डी पी डी सी पीमधून आपल्याला त्यामध्ये काही थोडा दुरुस्तीसाठी निधी घेता येईल, त्या दृष्टीनं मी प्रयत्न करेल, एवढंच आपल्याला या पुलाच्या निमित्तानं सांगतो.
मामा, अशी मागणी होती ग्राम इथल्या नागरिकांना की हा जो ठेकेदार पटेल नावाचा ठेकेदार आहे तो अतिशय संत रीतीने काम करतो, त्याला ब्लॅकलिस्टला टाका किंवा रिटेनर टेंडर करून चांगल्या कंपनीला काम देऊन हे फास्ट काम झालं पाहिजे अशी मागणी.
ठीक आहे, काम तर झालं पाहिजे, परंतु आता ही प्रोसेस करायचं कुणाच्या म्हणजे लिगल त्याच्या सगळ्या प्रक्रिया बघितल्या पाहिजे. कारण टेंडर होत असताना त्याला ह्या सगळ्या प्रोव्हिजन असतात त्याच्यामध्ये. उशीर झाला तरी टेंडरची रक्कम कमी पडली तरी ते वाढवून त्यांना देणे असेल किंवा कालावधी ठरलेला असेल, काही कारणं असतील, ह्या सगळ्या कायदेशीर प्रोसिजर पाहिल्या पाहिजेत. आणि मला वाटत नाही की बाबा नवीन आता त्याच्यामध्ये टेंडर ब्लॅकलिस्टमध्ये काढून होईल असं मला स्वतःला वाटत नाही.
मामा, अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे की जे काही कुगावच्या धर्तीवर पुलाचं एस्टिमेट व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आणि पाण्यातनं स्पीडमध्ये जे काम आहे ते ते एस्टिमेट तुमच्या काळात झालं नाही, ते व्हायला पाहिजे होतं असे नागरिकांना.
नाही, आता झालं हेच महत्वाचा आहे. राजकारणाचा भाग जास्त सोडून द्यायचा. कदाचित आत्ताचे लोकप्रतिनिधी माझ्यापेक्षा सुद्धा तज्ज्ञ असतील किंवा इथली पहिली लोक बी तज्ज्ञ असतील, त्याच्यामुळे दोन दोन आमदारक्या फेकून बघून सुद्धा या ठिकाणी पुलाला कोणाला निधी घेता आला नाही, पाठीभर माती टाकता आली नाही. मीच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना ह्याची दुरुस्ती केल्यामुळे तुमची पाच वर्ष कधी कशी तरी गेलेली होती. पण ही सगळी तज्ज्ञ मंडळी असतील तर करू शकतील तसंही.
तर हे होते करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे. यांनी स्पष्ट सांगितलं आहे की मी आमदार असताना पंचावन्न कोटीचा निधी मंजूर केला होता, परंतु तो जो विषय संपला. पण आता जो काही नवीन आता जो काही जुना पूल बंद केलेला आहे त्यासाठी मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी पाठपुरावा करून लवकर हा पूल जुना पूल दुरुस्त करून चार चाकी आणि दो दुचाकी वाहनं चालू करण्यासाठी, जेणेकरून आरोग्य आणि शिक्षणाची जी काही गैरसोय होईल ती दूर करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. कॅमेरामॅन राहुल पटपडेसह मी विजयकुमार गायकवाड, भिगवण, करमाळा.
महत्व महत्वाचा विषय, इथल्या प्रतिनिधींनी दोन दोन टर्म भोगल्या. दुर्दैवानं मला एक टर्म मिळाली, त्यातली दोन तीन वर्ष कोविडमध्ये गेली आणि तरी सुद्धा हे विषय संपले नाहीत, हे दुर्दैव आहे. आता सांगायला काय कोणी काय सांग.
Sandhya Live प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण, करमाळा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.